राज्य अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाचे विभाजन का होत आहे? आदिवासींचे प्रश्न आणि अडचणी सोडवण्यासाठी आता एक वेगळा आयोग स्थापन केला जाणार आहे. राष्ट्रीय जनजाती आयोगाने नुकत्याच राज्याचा दौरा केला. त्यामध्ये अनुसूचित जमाती विशेषतः आदिवासींच्या समस्यांवरती असमाधान व्यक्त करण्यात आलं. आयोगाच्या कार्यप्रणालीवरती देखील नाराजी व्यक्त झालेली आहे, कारण अनुसूचित जाती किंवा जमाती या दोन्ही गटांसाठी पुरेसा वेळ आणि संसाधने उपलब्ध होत नसल्याच्या तक्रारी पूर्वीपासूनच येत होत्या. त्यामुळे दोन्ही गटांसाठी स्वतंत्र आयोग स्थापनेची मागणी जोर धरत होती. आता हे विभाजन करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. हे विभाजन होऊन आयोगाचे काम अधिक प्रभावी होईल अशी अपेक्षा आहे. या संबंधित प्रशासकीय मंजुरीची प्रक्रिया सुरू असून पुढील कॅबिनेट बैठकीत हा प्रस्ताव मांडण्यात येण्याची शक्यता आहे. अनुसूचित जाती आणि जमाती आयोग नेमकं काय करतं तर पाहूया. एक मार्च दोन हजार पाच रोजी राज्य अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाची स्थापना झाली. या संस्थेचे उद्दिष्ट अनुसूचित जाती व जमातीच्या कल्याणासाठी काम करणे तसेच त्यांच्या प्रश्नांची जलद सोडवणूक करणे हे आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आयोगाच्या अध्यक्षाला राज्य मंत्री पदाचा दर्जा देण्यात आला. महाराष्ट्रात एकोणसाठ अनुसूचित जाती आणि सत्तेचाळीस अनुसूचित जमाती आहे. राज्याच्या एकूण लोकसंख्येपैकी साधारणतः तेरा टक्के लोकसंख्या या गटाची आहे. या आयोगाचे मुख्य कार्य कोणते तर पाहूया. अनुसूचित जाती आणि जमातीचे कल्याण, आरक्षण, संरक्षण व विकासाशी संबंधित धोरणे राबवणे, त्यांच्या समस्यांवरती उपाय सुचवणे आणि अंमलबजावणीसाठी प्रशासनाला सहकार्य करणे, तक्रारीची चौकशी व सामाजिक आर्थिक योजना राबवण्यासाठी सल्ला देणे. अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाच्या प्रमुख जबाबदाऱ्या कोणत्या तर पाहूया. संविधान व प्रशासनाने दिलेल्या सवलती हक्कांचा आढावा घेणे व सुधारणा सुचवणे, जाती जमातीच्या तक्रारींची चौकशी करणे, सामाजिक आर्थिक विकास योजनेच्या मूल्यमापनामध्ये भाग घेऊन प्रशासनाला सल्ला देणे व मूल्यांकन करणे, अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद व नागरी हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे पंचावन्न प्रमाणे दाखल प्रकरणांचा आढावा घेणे व पीडित व्यक्तीस देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्याचा आढावा घेणे, जाती जमातीच्या कर्मचाऱ्यांच्या तक्रारीची दखल घेणे व उपाययोजना करणे, अनुसूचित जाती जमातीच्या कल्याणासाठी धोरणे आखणे व सुधारणा सुचवणे, अनुसूचित जाती जमातीच्या याद्यांमध्ये जातीचा समावेश किंवा तो वगळण्यासाठी शिफारस करणे. सध्या एकत्रित आयोगात येत असलेल्या अडचणी कोणत्या तर पाहूया. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींना भेडसावणाऱ्या समस्या खूप वेगवेगळ्या आहेत. त्यांना वेगळ्या दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. दोन्ही गटांना एका आयोगाखाली ठेवल्याने पूर्ण न्याय मिळू शकत नाही. अनुसूचित जाती आणि जमाती आयोगात सध्या मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे कार्य पार पाडण्यासाठी अडचण येत आहे. आयोगाच्या प्रभावी कामगिरीसाठी रिक्त पदे त्वरित भरणे महत्त्वाचे आहे. निधी वाटप करताना देखील अडचणी निर्माण होतात. दोन्हींची भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे, त्यामुळे कामे करताना अडचणी निर्माण होतात. त्यामुळे या आयोगाचे विभाजन झाले तर दोन्ही गटांचे प्रश्न अधिक व्यवस्थितपणे सोडवले जातील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. राज्य अनुसूचित जाती आणि जमाती आयोगाचे विभाजन व्हायला पाहिजे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.